बंडखोरी असूनही गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे विजय मिळवतील, देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. नवी मुंबईत कार्यकर्त्यांच्या भेटीदरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्मविश्वास व्यक्त केला की ऐरोली विधानसभा मतदारसंघातून गणेश नाईक आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघातून मंदा म्हात्रे हे भाजप उमेदवार निश्चितच विजयी होतील. नवी मुंबईतील दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने संपूर्ण ताकद लावल्याचे त्यांनी सांगितले. फडणवीस यांनी यावेळी बंडखोरी संबंधी खुलेपणाने वक्तव्य केले. नवी मुंबईत आपल्या पक्षात काही बंडखोरी झाली आहे, मात्र त्याचा परिणाम निवडणुकीवर होणार नाही असे त्यांनी ठामपणे सांगितले. बंडखोरांची वास्तविक ताकद समोर येईल असेही ते म्हणाले. महाविकास आघाडीत अंतर्गत वाद सुरू असल्याने त्याचा फायदा भाजपाला मिळेल. नवी मुंबईतील प्रचारासाठी वेळ कमी मिळाल्यामुळे दररोज पाच ते सहा सभा घेऊन कार्यकर्त्यांच्या भेटी घेत असल्याचेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. आम्हाला फक्त तेरा दिवस मिळाले आहेत, त्यामुळे वेगाने प्रचार करत आहोत असे ते म्हणाले.
ते ज्या प्रकारच्या कुरघोड्या करतायत ते आपण पाहतो. अर्थात काही प्रमाणात आपल्याही महायुतीत बंडखोरी झाली आहे, आपल्या नवी मुंबईत तर झालीच झाली आहे, पण काही अडचण नाही आहे. म्हणजे मी कोणाला कमी लेखत नाही, पण मला असं वाटतं की ठीक आहे, अपनी ताकद आजमा लो, अपनी हैसियत क्या है ये आपको भी समझ में आ जाएगी. हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, आप भी अपनी ताकत आजमा लो, आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.